मतदारसंघाची निवडणुकीची तयारी आता अंतिम टप्प्यात आहे आणि ती पूर्ण पण झालेली आहे. उद्या आपलं साहित्य वितरण भाऊसाहेब संतुजी थोरात क्रीडांगणावरून होणार आहे आणि वीस तारखेला साहित्य आपण तिथेच त्या ठिकाणी जमा पण करणार आहोत. ही निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखण्यासाठी आणि निवडणूक शांतपणे पार पाडण्यासाठी एक जॉयफुल लोकांनी वोटिंग करावं याच्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला थोडंसं सेन्सिटिव्ह वातावरण वाटतं आहे किंवा ज्या ठिकाणी मतदारांची संख्या एक हजारापेक्षा जास्त आहे, एकाच ठिकाणी पाच पोलिंग स्टेशन आहे किंवा त्यापेक्षा जास्त पोलिंग स्टेशन आहे, तर अशा सर्व ठिकाणी आपण एकशे सत्तेचाळीस एकशे सत्तेचाळीस पोलिंग स्टेशनला आपण वेब कॅम लावलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे सत्तेचाळीस पोलिंग स्टेशनवर जवळपास फिफ्टी पर्सेंटपेक्षा अधिक ठिकाणी आपण वेब कॅमेरा लावतो आहोत, जेणेकरून तिथे काही अडचण असली तर ते आपल्याला तातडीने लक्षात येईल. आपण मायक्रो ऑब्झर्वरची पण नियुक्ती केलेली आहे. जसं आपल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी पोलीस ऑब्झर्वर असतात, जनरल ऑब्झर्वर असतात, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर असतात, तसे त्या मतदान केंद्रावर नियंत्रण राहण्यासाठी एक मायक्रो ऑब्झर्वर ही एक ॲडिशनल फॅसिलिटी पण आपण त्या ठिकाणी देतो आहे. पुरेशा प्रमाणामध्ये आपल्याला पोलीस फोर्स पण उपलब्ध होणार आहे. प्रत्येक पोलिंग स्टेशनला किमान एक पोलीस फोर्स आपण घेतो आहे. आपल्या माध्यमाच्या निमित्तानं मी सर्वांना सांगू इच्छितो की मोबाईल फोन पोलिंग स्टेशनमध्ये अजिबात अलाउड नाही. मतदारांना या निमित्ताने मी विनंती करतो की आपण कृपया मोबाईल फोन पोलिंग स्टेशनमध्ये जाताना आपला स्विच ऑफ ठेवा. शक्यतोवर मोबाईल फोन आपण नेऊ नका. याच्याशिवाय सगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना, पोलिंग एजंटला माझी विनंती आहे की आपण कोणीही मोबाईल फोन मतदान केंद्रामध्ये नेऊ नये, तशी आपणास परवानगी देण्यात येणार नाही. या निमित्तानं आणखी एक बाब मला प्रकर्षानं आपल्या मार्फत पोहोचावी वाटते की मतदान करताना मतदान किंबहुना केल्यानंतर कुणीही त्या आवारामध्ये जास्त वेळ थांबू नका. येणाऱ्या मतदारांना योग्य संधी मिळावी याच्यासाठी ज्या लोकांचं मतदान झालेलं आहे त्यांनी ताबडतोब मतदान केंद्राच्या परिसरातून बाहेर जायला पाहिजे, अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. शंभर मीटरच्या परिसरामध्ये कुठलेही बॅनर, पोस्टर्स वगैरे चालणार नाही. दोनशे मीटरच्या परिसरामध्ये आपण काही रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत, त्याचा स्वतंत्रपणे मी सर्व राजकीय पक्ष आणि सर्व उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवलेलं आहे. लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीमध्ये आपण आता सर्व पोलीस पाटलांना पण आदेश दिलेले आहेत की तुमच्या गावामध्ये जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्यास तातडीनं ती माहिती मला मिळेल, त्या अनुषंगाने मी सर्वांना ऑर्डर्स पण काढलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आमचे निवडणूक विभागाचे व्यक्ती आहेत. कोणत्याही ठिकाणी फ्रीबीजचं वाटप कर चालू असेल, पैशांचं वाटप चालू असेल तर ते पण आम्हाला तातडीने कळणार आहे. आणि त्यानिमित्ताने मी सर्व पोलीस पाटील आणि इतर यंत्रणेला आव्हान केलं आहे की अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला काही फ्रीबीजचं पैशांचं वाटप जर कुठे करताना दिसलं तर ते ताबडतोब मला वैयक्तिक किंवा तहसीलदार, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, एफ एस टी असेल, V S T S S T असेल तर या सर्वांना तुम्ही तातडीने कळवा. त्या सर्वांचे फोन नंबर्स पण मी त्या ग्रुपवर अलाहिदा ऑलरेडी कालपर्यंत कालच दिलेले आहेत. एस एस टी आणि एफ एस टी म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्वेलन्स टीम जी आहे ते आता आपण फुल स्विंगमध्ये आता कार्यरत झालेले आहेत. जास्तीच्या पण टीम आपण या ठिकाणी या दोन तीन दिवसाकरता लागलेल्या आहेत. एक्साईज डिपार्टमेंटला दारूचा जो अवैध दारू आहे तर ती दारू कॉन्फिस्केट करण्यासाठी पण आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यावर पण कठोरपणे कारवाई करण्यात येईल याची आपण दक्षता घेत आहोत. काउंटिंग तेवीस तारखेला असल्यामुळे काउंटिंगचं पण आपण जे ठिकाण आहे बॅडमिंटन हॉल, भाऊसाहेब संतोजी थोरात क्रीडांगण जे आहे त्या ठिकाणी आपण काउंटिंगचं प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. तेवीस तारखेला जे काउंटिंग होणार आहे त्याची पण आपली तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. निवडणूक विभाग या निमित्तानं पूर्णपणे तयार आहे. माझी मतदारांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण बाहेर पडून जास्तीत जास्त आपण मतदान करावं. किमान आपल्या संगमनेर मतदारसंघाचं पंच्याऐंशी टक्के मतदान झालं पाहिजे या निमित्ताने मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मतदारांसाठी पण आपण फार काळजी घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आपण क्यू मॅनेजमेंटसाठी N S S N C सीची मुलं पण स्वयंसेवक त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. आपण क्यू मॅनेजमेंटसाठी महिला आणि पुरुष अशा दोन वेगवेगळ्या रांगा लावणार असून मध्ये पण आपण काही बेंचेस आणि खुर्च्या त्याच्यामध्ये ठेवतो, जेणेकरून कोणाला क्यूमध्ये उभे राहताना काही अडचण झाली तर त्या बेंच किंवा त्याच्यावर ते बसू शकतात. मतदान केंद्राच्या शेजारची पण रूम आपण एक उघडी ठेवतोय, जेणेकरून जास्त जर क्यू लागली तर काही मतदार मग त्या बाजूच्या मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी राहू शकतात. रॅम्प असेल किंवा व्हीलचेअर असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, वापरायचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, अशा सर्व ठिकाणची व्यवस्था मतदान केंद्रावर आपण केलेली आहे. किंबहुना मी बी डी ओ आणि सी ओला असे पण आदेश दिलेले आहेत की मतदान केंद्राचा जो परिसर आहे तो मच्छरांचा त्रास जर असेल तर त्या ठिकाणी तो फवारून घेण्यात यावा. तर आज तुम्हाला माहिती असेल की बऱ्याच ठिकाणी तशी फवारणी पण झालेली आहे. सांगायचं तात्पर्य, मतदारांसाठी मतदारांनी मतदान केंद्रावर यावं आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येमध्ये मतदान करावं याच्यासाठी प्रशासनानं आवश्यक ती खबरदारी घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो या निमित्ताने की आपण जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून मतदान करावं. Thank you.